हॅलो डिअर स्टुडंट्स, मी तुम्हाला आज फक्त 6 नियम सांगणार आहे आणि हे 6 नियम मी तुम्हाला कशासाठी सांगणार आहे, तर इंग्लिश बोलत असताना आपल्याला वाक्य आठवत नाहीत. अनेक वेळा आपल्याला शब्द पाठ असतात, परंतु शब्द पाठ असून देखील वाक्य तयार करता येत नाहीत. आणि मग जर तुम्हाला ही तुमची अडचण असेल, तुम्हाला वाक्य तयार करता येत नसतील, तर तुम्हाला हे 6 नियम माहिती असणं गरजेचं आहे. या 6 नियमामध्ये मी पूर्ण स्ट्रक्चर सांगणार आहे इंग्लिश स्पीकिंगचं, तर त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघण्याची गरज आहे मित्र. तर मग बघूया नेमके काय 6 नियम आहेत आणि हे 6 नियम वापरून आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्य कसे बोलायचे आहेत. तर कुठेही जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा, कारण पूर्ण व्हिडिओ बघितला तर इंग्लिशमध्ये बोलण्यासाठीचे वाक्य कसे वापरायचे, कसे तयार करायचे तुम्हाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून शिकता येणार आहे. तर बघूया नेमकं काय हे 6 रूल्स आहेत. तर बघा, आता गृहीत धरा की हे वाक्य आहे आणि हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. आता बघा किती मोठं वाक्य आहे, एवढं मोठं वाक्य देखील तुम्ही या नियमांचा वापर करून इंग्लिशमध्ये बोलू शकता. ओके, तर मग बघूया काय करावं लागेल. तर मी आता काय करतो, या वाक्याचे तुकडे तुकडे करून तुम्हाला याची माहिती सांगायला लागतो की हे वाक्य आपल्याला यातली काय काय माहिती असणं गरजेचं आहे आणि कसे इंग्लिशमध्ये करायचे. So let's start. तर बघा, हे वाक्य आता मी तुकड्या तुकड्यात तुम्हाला सांगत आहे की हे आपल्याला कशी मांडणी करणं गरजेचं आहे. तर या वाक्यामध्ये नीट बघा, वाक्याच्या सुरुवातीला हा जो शब्द आहे मी ग्रीन कलरमध्ये घेतला आहे, हा आहे सब्जेक्ट, हा सब्जेक्ट आहे आणि हा सुरुवातीला आहे. आणि वाक्याच्या शेवटीला मी ग्रीन कलर केला आहे तो आहे व्हर्ब, हा शेवटी आहे. कोणतंही इंग्लिशचं वाक्य जर तुम्हाला बोलायचं असेल तर सुरुवातीचा सब्जेक्ट आणि शेवटचं व्हर्ब या दोन गोष्टी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. ओके, का लक्षात येणं गरजेचं आहे तर बघूया आपण पुढच्या स्लाइडमध्ये. आता बघा, तुम्हाला पहिला शब्द लक्षात आला आणि शेवटचे पण व्हर्ब लक्षात आलं. आता काय करायचं, पहिला नियम वापरायचा. काय, तर कोणत्याही वाक्याच्या सुरुवातीला पहिला शब्द लिहायचा जो की सुरुवातीला आहे. हा पहिला रूल. मग तो काही पण असेल, नाम असेल, प्रोनाऊन असेल किंवा एखादी नाऊन फ्रेज असेल, काही पण असेल किंवा डिमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन असेल, तर ते वाक्याच्या सुरुवातीला लिहायचं. पहिला रूल हा फॉलो करायचा. ओके, आता तो लिहिल्यानंतर दुसरा रूल काय फॉलो करायचा, पुढची स्लाईड बघूया. दुसरा रूल फॉलो करायचा की त्या वाक्याच्या शेवटी असणारे जे व्हर्ब आहेत ते 2 नंबरला वापरायचे. शेवटी असतात, कोणत्याही वाक्याच्या लास्टला असतात. नीट बघा, प्रत्येक वाक्याच्या लास्टला हे व्हर्ब असतात, ते 2 नंबरला वापरायचे. परंतु एक लक्षात ठेवा या ठिकाणी की ह्या दोन व्हर्बमध्ये दोन व्हर्ब असतात. या मेन व्हर्बला मदत करत असतो आणि दुसरा असतो मेन व्हर्ब की जो वाक्यातली ॲक्शन सांगत असतो. आणि मग काय करायचं, हा दुसरा नियम वापरताना की हेल्पिंग व्हर्ब अगोदर वापरायचा आणि मेन व्हर्ब नंतर वापरायचा.
ओके, दोन गोष्टी लक्षात आल्या, दोन रूल लक्षात आले. आता आपण दोन रूल वापरून करून जेवढं वाक्य आहे तेवढं बघूया. एक रूल बघूया, नितीन घेतला. दुसरा रूल आहे इज, आणि जिंकतला काय शब्द आहे? मेन व्हर्ब 3 नंबरला वापरायचं, विनिंग. विनिंग. आपण एवढं वाक्य केलं. कोणत्याही इंग्लिशमधले वाक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय असेल तर हा आहे subject plus verb. Subject plus verb हा चुकला नाही पाहिजे मित्र. बाकी पुढचा भाग जरी मागं पुढं झाले तरी चालतो, परंतु हा याच्यामध्ये काही पण मागं पुढं करता येत नाही. याच स्ट्रक्चरनुसार subject plus helping verb plus main verb यानुसार तो वेगवेगळ्या काळामध्ये तो वापरला पाहिजे. सब्जेक्टनुसार त्याचे हेल्पिंग व्हर्ब चेंज केले पाहिजे. हे दोन रूल लक्षात आले. आता आपण बघूया तिसरा रूल काय आहे. आता बहुतेक वाक्यामध्ये काय असतं नीट बघा. हा सब्जेक्ट आहे, आपण नंतर काय केलं, हे व्हर्ब घेतला. 3 नंबरला त्या वाक्यामध्ये अनेक वाक्यामध्ये ऑब्जेक्ट येत असतो. सगळ्या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट येत नाही, पण बहुतेक वाक्यामध्ये ऑब्जेक्ट येत असतो. ऑब्जेक्ट म्हणजे काय असतो की सब्जेक्ट त्याची जी हे ॲक्शन आहे ज्याच्यावर करतो त्याला ऑब्जेक्ट म्हणतो. म्हणजे नितीन जिंकण्याची क्रिया निवडणुकावर करायला लागलाय म्हणून निवडणुका ऑब्जेक्ट आहेत. तर मग काय करायचं, 3 नंबरला ऑब्जेक्ट घ्यायचं. तर हे 3 रूल लक्षात ठेवा. कोणतंही वाक्य इंग्लिशमध्ये बोलताना सब्जेक्ट सुरुवातीला घ्या, नंतर व्हर्ब घ्या आणि 3 नंबरला ऑब्जेक्ट घ्या. जसं की नितीन 1 नंबर, is winning 2 number. बघा, नितीन is winning 2 number आणि 3 नंबरला काय घ्यायचं, निवडणुका मीन्स इलेक्शन्स. इलेक्शन्स हे घेतलं आपण ऑब्जेक्ट 3 नंबरला. आपलं आता जवळपास वाक्य पूर्ण होत आलंय. हे जे स्ट्रक्चर आहे, ही जी रचना आहे, याच्यामध्ये चेंज होऊ द्यायचं नाही. हे तुम्हाला हे रूल सांगाले, 3 रूल सांगितलं. आता पुढचा रूल बघूया आपण काय आहे पुढच्या स्लाईडमध्ये. आता बघा, या स्लाईडमध्ये मी पहिलंच वाक्य तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगायला लागलोय, लक्षात घ्या. परंतु कोणत्या ठिकाणी कोणती स्टेप वापरायची हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत इंग्लिशमध्ये वाक्य बनवता येणार नाहीत. आपण कुठं पण वाक्य कोणतं पण लिहू आणि मग आपल्या चुकतील. तर एक लक्षात ठेवा, 1 नंबरला सब्जेक्टच आला पाहिजे, 2 नंबरला हेल्पिंग व्हर्बच आलं पाहिजे, 3 नंबरला मेन व्हर्बच आलं पाहिजे, म्हणजे हा नंतर 4 नंबरला तिसऱ्या रूलमध्ये सांगितले की ऑब्जेक्टच आलं पाहिजे. ऑब्जेक्ट म्हणजे ते पण काय सांगितले. आता प्लेस वापरायचं. आता प्लेस काय असतं, हे एक प्रकारचं ॲडव्हर्ब ऑफ प्लेस आहे डिअर स्टुडंट्स. म्हणजे काय असतं ॲडव्हर्ब ऑफ प्लेस, तर ॲडव्हर्ब ऑफ प्लेस म्हणजे कर्ता त्याची क्रिया जिंकण्याची कोठे करायला लागलाय, ज्या ठिकाणी करायला लागलाय ती ठिकाण सांगायचं. जर वाक्यामध्ये दिलं असेल तर, असेल तर नका वापरू, पण जर तुमच्या वाक्यामध्ये क्रिया ज्या ठिकाणी घडते ते ठिकाण मेन्शन असेल तर ते कुठं वापरायचं, तर ऑब्जेक्ट नंतर वापरायचं. व्हर्ब नंतर ऑब्जेक्ट वापरायचं, ऑब्जेक्ट नंतर हे प्लेस वापरायचं. म्हणून हा चौथा रूल फार इम्पॉर्टंट आहे. जेव्हा एखादं शब्द किंवा एखादी फ्रेज जर व्हर्बची प्लेस सांगत असेल, व्हर्बबद्दल एक्स्ट्रा माहिती सांगत असेल आणि त्याची प्लेस सांगत असेल, त्याला म्हणतात ॲडव्हर्ब ऑफ प्लेस. ओके, मग 4 नंबरला ॲडव्हर्ब ऑफ प्लेस वापरायचं. आता आपण तेच वाक्य परत करूया. नितीन 1 नंबर झालं, is winning 2 number झालं. बघा, ही जी स्ट्रक्चर आहे, ही रचना आहे, ही जी मांडणी आहे किंवा ही जी एकानंतर एक सिक्वेन्स आहे, ही सिक्वेन्स चुकली नाही पाहिजे. ओके, सिक्वेन्स चुकली की वाक्य चुकलं, इंग्लिशमध्ये बोलता येणार नाही. आणि आपल्या डोक्यामध्ये पाठच ठेवायचं की कोणत्या सिक्वेन्सला कोणता शब्द यायला लागला आहे. 2 नंबरला व्हर्ब आलं, 3 नंबरला काय आलं, ऑब्जेक्ट आलं. आता 4 नंबरला काय घेतलं आपण, इन महाराष्ट्र. महाराष्ट्रात म्हणजे काय, इन महाराष्ट्र, इन महाराष्ट्र, महाराष्ट्रातला आपण इन महाराष्ट्र म्हणतो. ओके, हे झालं, लक्षात आलं. आता आपण बघूया, हे झालं. आता आपण बघूया की पुढचं काय आहे, पुढचा रूल काय आहे. 4 रूल तुम्हाला समजले, पुढचा रूल बघूयात. ओके, आता या ठिकाणी बघा, हा पाचवा रूल आहे की अनेक वेळा जो सब्जेक्ट ॲक्शन करत असतो त्याची समजा ही ॲक्शन आहे, 1 नंबरला आपण सब्जेक्ट घेतला, 2 नंबरला त्याची ॲक्शन घेतली आणि 3 नंबरला आपण निवडणुका घेतल्या. बघा सगळं वाक्य उलटं होत आहे. 1 नंबर घेतला, 2 नंबर घेतला, उलटं चालायचं असं, हे असं उलटं. नंतर 4 नंबर घेतला प्लेस. आता 5 नंबर घेऊया टाईम. 5 नंबर काय घेऊया, टाईम. पाचवा रूल आपण टाईम वापरायचा. जर एखाद्या वाक्यामध्ये कर्ता जो क्रिया करतोय, ॲक्शन करतोय, त्या ॲक्शनचा टाईम दिला असेल तर 5 नंबरला वापरायचं. सब्जेक्ट 1 नंबर, व्हर्ब 2 नंबर, ऑब्जेक्ट 3 number, place 4 number आणि टाईम 5 नंबर. तर मग या ठिकाणी हे वाक्य आता कसं होईल बघा, नितीन is winning, 2 नंबरचं झालं, रूल फॉलो केला. 3 नंबरचा रूल काय आहे, ऑब्जेक्ट घ्या इलेक्शन्स, इलेक्शन्स. नंतर 4 नंबरचा रूल काय, place in Maharashtra, in Maharashtra, in Maharashtra. आणि नंतरचा रूल काय आहे 5 नंबरचा लास्ट, आता हा रूल सांगतो मी, टाईम कधी, in month of November, in month of November किंवा इन मंथ ऑफ नोव्हेंबर हा आपला नेक्स्ट रूल आहे, नोव्हेंबर.
ओके, आता आपण 5 रूल फॉलो केले. ही जी सिक्वेन्स आहे ना, 1 2 3 4 5, ही सिक्वेन्स कधी पण तोडायची नाही. या सिक्वेन्स आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवायची की या सिक्वेन्सनं आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्य तयार करायचे. कर्ता, तसं क्रियापद, नंतर ज्याच्यावर क्रिया होते ते ऑब्जेक्ट, नंतर प्लेस, कुठं क्रिया व्हायला लागली तो प्लेस, नंतर टाईम, ती क्रिया कधी व्हायला लागली तो टाईम. लक्षात आलं? या 5 गोष्टी आपण वाक्य बनवताना जर आपल्या डोक्यामध्ये फिट केल्या, आपल्या कम्प्युटरमध्ये फिट केल्या, तर कधीही वाक्य चुकणार नाही. आपण सहज इंग्लिशमध्ये बोलू. आपल्या लक्षात येईल की आता काय बोलायचं, आता कोणता शब्द मांडणी करायची, आता कोणती. म्हणून आपल्याला जो काही वाक्य आठवत नाही तो वाक्य न आठवण्याचा प्रश्न पण या ठिकाणी मिटणार आहे. आणि आता बघूया शेवटचा रूल आपण बघतोय की शेवटी मॅनर वापरायचं. 6 नंबरला काय वापरायचं? मॅनर वापरायचं. मॅनर म्हणजे ती जी ॲक्शन आहे जिंकण्याची, कुणाची, नितीनची, ती कशी घडते तर शांतपणे घडते, म्हणजे तिची घडण्याची मॅनर सांगितली आहे, त्यालाच ॲडव्हर्ब ऑफ मॅनर म्हणतो. तर ती काय करायचं, टाईमच्या नंतर ॲडव्हर्ब ऑफ मॅनर वापरायचं. आता बघूया मग कर्ता काय आहे. आता हे जे मॅनर आहे ना, मॅनर पण या क्रियेबद्दल अधिक माहिती सांगतं, म्हणून याला ॲडव्हर्ब ऑफ मॅनर म्हणतात. ही जी क्रिया आहे जिंकण्याची ती कशी घडते तर शांतपणे, मॅनर, त्या ॲक्शनचा मॅनर सांगायला लागले. म्हणून आता वाक्य आपण पहिला रूल नितीन, दुसरा rule is winning, is winning, तिसरा रूल इलेक्शन्स, ऑब्जेक्ट वापरा तिसरा रूल. ही सिक्वेन्स लक्षात ठेवा, सिक्वेन्स चुकली नाही पाहिजे, तुमचे वाक्य चुकणार नाहीत. इलेक्शन्स, मग place in Maharashtra, in Maharashtra, okay, time in November or in month of November, in month of November, okay. आणि शेवटी ती ॲक्शन, ही जी विनिंग आहे त्याची ॲक्शन कशी घडली, कामली, कामली म्हणजे शांतपणे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण वाक्य जे पहिलं होतं हे सगळं वाक्य आपण या ठिकाणी केलेलं आहे मित्र. या जे 6 रूल्स आहेत याचा वापर करून. ओके, आता एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू, हे सगळं ऑब्जेक्ट पण, हे जे ॲक्शन आहे ही ॲक्शन ऑब्जेक्टवर घडते, पुन्हा ही क्रिया कुठं घडायली त्याचं प्लेस इथं सांगितलं जातं आहे, त्याचं टाईम क्रियेचा इथं सांगितलं जातं आहे, आणि इथं क्रिया कशी घडते त्याचं मॅनर सांगितलं जातं आहे. म्हणून कोणतंही वाक्य इंग्लिशमध्ये करताना कर्ता, क्रिया, क्रिया ज्याच्यावर होते ते, क्रियेची जागा, क्रियेचा वेळ आणि क्रियेची पद्धत, हे जे 6 गोष्टी लक्षात ठेवल्या, 6, तर तुमचं कोणतंही वाक्य चुकणार नाही. मित्रो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपलं इंग्लिश स्पीकिंग क्लास जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्या इंग्लिश स्पीकिंगमध्ये देखील तुम्ही एंट्री करू शकता, सहभागी घेऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने मी इंग्लिश शिकवत असतो. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ट्रिक, सिंपल सिंपल रूल्स तुम्हाला मी वापरत असतो. आता तुम्हाला मी होमवर्क देतो आहे. हे होमवर्क तुम्ही मला करून आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, हे 3 वाक्य आहेत होमवर्कमध्ये, तर हे 3 वाक्य तुम्ही करून मला कॉमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. हे सगळे रूल्स, हे 6 रूल्स आहेत. या 6 रूल्सचा वापर करून तुम्हाला नक्कीच आता हे वाक्य तुम्हाला निश्चित करता येते.